श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा विषय आहे की आपण स्वामींची भक्ती कशी करायची, स्वामींना कुठला नैवेद्य ठेवला पाहिजे तरच स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील, किंवा स्वामींना म्हणजे आपण कशा प्रकारे भाव ठेवायचा याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, तर ती आवर्जून पहा.
खूप ठिकाणी म्हणजे जे स्वामी सेवेकरी असतात किंवा स्वामींचे भक्त असतात ते स्वामींची खूप सेवा करत असतात. हं, भक्तीमध्येच शक्ती आहे असं म्हणतात. जर आता ही मग ही भक्तीमध्ये जी शक्ती आहे ती जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर आपल्याला स्वामींना काय करावं लागतं असं बरेच जण म्हणतात. स्वामींना असं करावं लागतं, स्वामींना तसं करावं लागतं. तर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टींचे स्वामी भुकेले आहेत का? ते स्वतः ब्रह्मांड नायक आहेत, ते त्यांना सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आहेत, शक्तीचं अलौकिक एक तेज त्यांच्याकडे आहे. तर अशाच ना आपण काही दिल्यानंतर त्यांची तृप्ती होणार असते का? तर नाही मैत्रिणींनो, स्वामी फक्त हे आपल्या सेवेचे, आपल्या भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना कुठल्याही म्हणजे खूप ठिकाणी असं सांगितलं जाते की स्वामींना हे पेढे न्या किंवा स्वामींना हार न्या, स्वामींना असं करा, स्वामींना पंचपक्वान्नाचा नैवेद्य द्या, स्वामींसाठी तुम्ही काहीतरी खरेदी करा किंवा स्वामींना ते अर्पण करा. म्हणजे आपण पैसे खर्च करून जर स्वामींना दिलं तर स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात का? तर असं नाही. स्वामी फक्त आपलं फक्त ना फक्त आपल्या भक्तीसाठी भुकेले आहेत. स्वामींना फक्त आपल्या भक्तीची ओढ आहे. आपण काय कशी भक्ती करतो, आपण कशा पद्धतीने भक्ती करतो, आपण सेवा करतो, ते सेवा करताना म्हणजे एक विशिष्ट मांडणीच करायला हवी किंवा त्याच्यासाठी आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची हारं किंवा फुलं हवीत किंवा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारांची फळं हवीत किंवा आपण वेगवेगळे पंचपक्वान्न महाराजांना द्यावेत तर त्यांचीच भक्ती ही महाराजांपर्यंत पोहोचते. असं खूप जणांना असं वाटतं की म्हणजे हे सगळं केल्यानंतर महाराज आपल्यावर प्रसन्न होतील, हे सगळं केल्यानंतर आपल्या सेवा फलित होतील. तर मैत्रिणींनो, मनात पहिल्यांदा ही शंका जर असेल तर त्या शंका दूर करा. तर तुमच्याकडं काहीही जरी नसेल, तुमच्याकडं फक्त एक भक्तीचं, एक नामस्मरणाचं, एक जपमाळ चोवीस तास अखंड तुमच्या मुखामध्ये जर नाव स्वामींचं असेल तर स्वामींना या कुठल्याच गोष्टीची गरज लागत नाही. आणि हे जर अखंड नाम तुमच्या तोंडामध्ये असेल, तुमच्या मुखामध्ये असेल तर महाराज तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाहीत. महाराज प्रत्यक्ष तुमच्या समोर येतील. कारण कसं आहे माहितीये का, देव भावाचा भुकेला असं म्हणतात. तर महाराज तर आपले ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही, कुठल्याच गोष्टीची उणीव नाही, त्यांना सगळ्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात, त्यांनी स्वतः प्राप्त करून घेऊ शकतात. मग आपण आपण त्यांना काय देणार? ज्यांनी आपल्याला सगळं दिलेलं आहे, ज्यांनी आपल्याला एवढं आयुष्य दिलेलं आहे लाख मोलाचं, त्या ब्रह्मांड नायकाला आपण जर असे नैवेद्य दिले ना, आपण असं जर वेगवेगळ्या प्रकारची फुलं, पानं, हार, नारळ वगैरे दिलं तर महाराज प्रसन्न होतात, तर नाही. तर आपल्याला फक्त महाराजांचं अखंड नाम मुखामध्ये घ्यायचंय, आपल्याला महाराजांचा मंत्र जप करायचा आहे. मंत्र म्हणजे काय? तर महाराजांची स्तुती. आणि स्तुती कोणाला प्रिय नाही? स्तुती म्हणजे माणूस तर स्तुतीप्रिय प्राणी आहे असं म्हणतात, तर स्तुती ही कुणालाही आवडती. आणि आपण जर त्याची स्तुती त्याच्या समोर बसून त्याच्या मागे सुद्धा जर केली तर कुणाला आवडणार नाही. तर ही स्तुती महाराजांना प्रिय आहे. हे आपण सतत महाराजांच्या सेवा करणं, महाराजांचं नामस्मरण करणं. तुम्हाला कुठल्याही सेवा घडत नसतील तर तुम्ही नका करू, परंतु तुमच्या मुखामध्ये तुम्ही कुठलंही कार्य करत असताना, तुम्ही कितीही मोठ्या संकटात असताना किंवा तुम्ही कितीही राजवैभवात लोळत असताना तुम्ही महाराजांचं नाव फक्त मुखामध्ये असू द्या, अखंड नाम नामस्मरण त्यांचं असू द्या, हे महाराजांना खूप प्रिय आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे महाराज तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे हार, फुलांची हार देण्याची गरज नाही, एखादा नारळ त्यांना अर्पण करायची गरज नाही, पंचपक्वान्नाचा नैवेद्य त्यांना करू नका. तुम्ही जे खाता, तुम्ही जे पिता, म्हणजे तुमचा वावर जसा आहे, आपली ऐपत जशी आहे, आपण म्हणजे यथाशक्ती दान करायचं असं म्हणतो, तर आपण ओढून ताणून कुठूनही कर्ज काढून आणून ह्या सेवा करण्यासाठी किंवा महाराज मला प्रसन्न होतील या आशेने कुठलाही खर्च न करता तुम्ही फक्त महाराजांच्या तीव्र ओढीने तुम्ही महाराजांना जे तुम्ही खातो, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे हेच तुम्ही महाराजांना अर्पण करा. महाराज आनंदाने ते तुमचा स्वीकार करतील आणि तुमचं ते अन्न खातील. महाराजांना त्यासाठी म्हणजे पहिल्यांदा नारळ आणि हार देऊन महाराजांना बोलवण्याची गरज नाही. महाराजांना तुम्ही डोळे बंद करून महाराजांना तीव्रतेने म्हणजे आर्ततेने हाक मारा, महाराज निश्चित तुमच्याकडे येतील. ही काळ्या दगडावरची रेष आहे. महाराज फक्त भावेचे भुकेले आहेत, महाराज फक्त भक्तीचे भुकेले आहेत आणि ह्या भक्तीच्या शक्तीने महाराज तुमच्याकडे निश्चित येतात. महाराज तुम्हाला समोर दिसतात. माझा अनुभव आहे. आता प्रत्येक अनुभव मी आणखीन तुम्हाला तुमच्याशी शेअर केलेला नाही महाराजांचा, पुढे मी माझे अनुभव सुद्धा तुमच्याशी शेअर करणारच आहे. परंतु जेव्हा महाराजांच्या नामाची ओढ लागते तेव्हा महाराज तुमच्या प्रत्येक क्षणामध्ये, मग ते म्हणजे तुमच्या सुखाचा क्षण असो अथवा दुःखाचा क्षण असो, त्यावेळेस महाराज दत्त म्हणून तुमच्या समोर उभा टाकतील आणि तुमच्या ज्या समस्या असतील त्यांचं एका चुटकीमध्ये त्यांनी निवारण करतील. कारण अशा अनेक आयुष्यामध्ये आपल्याला समस्या येतात आणि त्या समस्या सोडवण्याचं सामर्थ्य आपल्या हाती राहत नाही किंवा आपण काहीही केल्याने त्या सुटत नाहीत. तेव्हा त्या समस्या सोडवण्यासाठी फक्त नामस्मरण हवंय. ते नामस्मरण तुम्ही जर म्हणजे अखंड नामस्मरण करत असाल तर स्वामी कुठल्याही स्वरूपात तुमच्या सोबत फिरतात, तुमच्या सोबत राहतात. फक्त नामस्मरण करून पहा, तुम्ही वेगवेगळ्या सेवा करून पहा, तुम्हाला निश्चित प्रचिती येईल. आणि मला पण ज्या ज्या प्रचिती आल्या त्या मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर फक्त नामस्मरणावरती भर द्या. म्हणजे महाराजांची जेव्हा सेवा करतो ती सेवा करताना कुठलाही म्हणजे स्वार्थ न पाहता तुम्ही महाराजांची सेवा करा किंवा कुठल्याही स्वार्थाशिवाय जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा महाराजांना तुम्हाला तुमचं दुःख किंवा समस्या सांगण्याची सुद्धा गरज नाही. महाराज स्वतः ब्रह्मांड नायक आहेत, तर ते स्वतः तुमच्या का आयुष्यात काय समस्या आहेत, तुम्ही कुठल्या अडचणीतून जात आहात हे ते स्वतः पाहतात. फक्त त्यांनी आपली परीक्षा पाहत असतात की मी जर ह्या समस्येमध्ये जर हिला एकटं सोडलं किंवा ह्या भक्ताला जर एकटं सोडलं तर तो माझा हात घट्ट धरेल की नाही. फक्त महाराजांना हेच पाहायचं असतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात अनेक समस्या येतात, परंतु ह्या समस्येच्या काळामध्ये जर आपण महाराजांचं बोट अखंड गच्च धरून राहिलात तर महाराज तुम्हाला नक्की सोडणार नाहीत किंवा सोडत, हे त्रिकालबाधित सत्य आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण फक्त महाराज तुमची प्रचिती पाहतात की दुःखाचा काळ आला किंवा सुखाचा काळ आला तर हा मला विसरेल का, किंवा दुःखाचा काळ आला तर हा मला त्या दुःखामध्ये विसरेल का. तर असं न करता तुम्ही सुखाच्या काळात असो किंवा दुःखाच्या काळात असो, जसं कुंतीने श्रीकृष्णाला फक्त दुःख मागितलं होतं की दुःख असेल तर आपण देवाकडे जातो, कारण कुठलेच दरवाजे उघडे नसतात त्यावेळेस आपण फक्त देवाचा दरवाजा ठोठावतो. त्या पद्धतीने कुंतीने फक्त मला श्रीकृष्णाने विचारलं तुला काय देऊ, तर त्यावेळेस तिने सांगितलं होतं की मला फक्त दुःख द्या की जेणेकरून मी अखंड तुमचं नामस्मरण करेल. तर तिने दुःख मागून घेतलेलं होतं, कारण तिला श्रीकृष्णाच्या सोबत तो सहवास तिला महत्वाचा वाटत होता, म्हणून तिने सगळ्या राजवैभवाला नकार दिला आणि दुःख मागितलं होतं. त्या पद्धतीने मग आता आपण तर स्वतःहून दुःख काही मागण्या एवढे आपण शक्तिशाली किंवा एवढे मानसिकदृष्ट्या पण असं प्रबळ नाही होत की आपण देवाला म्हणाल की मला दुःख दे, आहे ते दुःख निवारण्यासाठी आपण महाराजांना विनंती करत असतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुखात असो अथवा दुःखामध्ये फक्त महाराजांचं अखंड नामस्मरण करा. महाराज तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाहीत किंवा महाराज कुठल्याही समस्येमध्ये तुम्हाला तसंच वाहवत जाऊ देणार नाहीत. फक्त संकटाच्या दुःखामध्ये, संकटाच्या नदीमध्ये जेव्हा तुमचं प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तुम्ही वाहण्याचा प्रयत्न करता किंवा त्या प्रवाहामध्ये विरुद्ध दिशेने वाहताना सुद्धा तुम्ही महाराजांना डोक्यात ठेवता, महाराजांवर विश्वास ठेवता की मी या प्रवाहातून बाहेर पडणार आहे, या दुःखाच्या समुद्रातून मी बाहेर पडणार आहे. फक्त ही एक मनात शाश्वती ठेवा आणि महाराजांना हाक द्या, महाराज तुम्हाला निश्चित तारतील. तर ह्यापेक्षा म्हणजे वेगळी सेवा म्हणजे आपण तर सेवा करतच असतो, परंतु या सेवेपेक्षा अखंड नामस्मरणापेक्षा वेगळी सेवा पण तुम्हाला जर घडत नसेल तर तुम्ही नका करू, परंतु अखंड नामस्मरण करा. महाराज निश्चित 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 आपल्या सोबत राहतील. तुम्हाला महाराज स्वतः स्वतः तुमच्याकडे येतील, तुम्हाला महाराजांकडे जाण्याची गरज नाही. तर तुम्ही फक्त महाराजांना आवाज द्या, महाराजांचं नामस्मरण करा, महाराज तुमच्यापर्यंत येतील याची शाश्वती मी तुम्हाला देते. जर कुणाला कुठल्याच सेवा करणं शक्य नसतील किंवा तुम्ही काहीच करू शकत नसाल तर नामस्मरण मात्र तुम्ही तळमळीने नामस्मरण करा. तुमच्या ओठामध्ये फक्त ब्रह्मांड नायकाचं महाराजांचं नाव असू द्या, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुम्ही सेवेकरी नसाल तर तुम्ही सुद्धा महाराजांचे सेवेकरी बना. माझ्या सांगण्यावरून तुम्ही महाराजांचे सेवेकरी बना की जेणेकरून महाराज तुमच्या सगळ्या समस्यांपासून तुम्हाला खूप दूर नेतील आणि सुखाचे तुम्ही सोहळे कराल, एवढे तुम्ही सक्षम बनाल, एवढी एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. एका नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.